माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप तुमचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मूग डाळ घालून कांद्याची पात बनवणार आहे. त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतलं आहे, इथं लसूण घेतलं आहे, इथं मूग डाळ घेतलं आहे, हे स्वच्छ धुवून कांद्याची पात घेतलं आहे. हे बघा, बघू शकता मी असं बारीक चिरून घेते. आता ह्याला करून घेतलं आहे, बारीक चिरून घेतलं मी पातळ, बघू शकता तुम्ही. कढई गरम झाल्या, तेल टाकून घेते मी. हे थोडंसं जाडसर वाटलेलं लसूण टाकते. हे आता पात टाकून घेते मी. आता ह्याची ते तिखट टाकून घेते. हिरवी मिरची वाटून घेतली थोडीशी. ह्याला परतून घ्यायचं तेलात, ह्याला भाजीला, कांद्याची पातीला आणि मिरचीला. हे परतून झाले, आता डाळ टाकून घेऊया. ह्याला फिरवूया चांगलं, असं फिरवून घ्यायचं ह्याला. डाळ शिजली पाहिजे. आणि कसं ह्याला झाकण नाही लावायचं, बिना झाकणाचं असं शिजून घ्यायचं. शिजू देऊया एक पाच मिनिटाला असंच. चवीपुरतं मीठ टाकू. मीठ नाही टाकलं, आता मीठ टाकून घेते. शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेते तसंच मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल. मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. शेंगदाण्याच्या कुटामुळं कसं चवीला छान लागतं, भारी चव लागते. ह्याच्यामुळं कांद्याच्या पातीला खमंगपणा येतो.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नक्की तुम्हाला समजेल. हे चपाती, भा ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर किंवा तांदळाची भाकर, फुलका कशासोबतही खावा, अप्रतिम अशी चव लागते ह्याची, एकच नंबर. नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. असंच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल तुम्हाला. हे आजच्या भाजीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता आपली भाजी शिजले, मी गॅस बंद करून घेते. आता जास्त शिजवायची गरज नाही. चला तर मग आपण भाजी खाण्यासाठी तयार आहे, बंद करूया. हे बघा, मस्त असं पूर्ण जेवणाचं ताट तयार आहे. ही ज्वारीची भाकरी, कांद्याची पात, हे व वरण सपक, हे सपक वरण, हे भात सपक डाळ टाकून, हे बघा लोणचं, सगळं आपलं जेवण.